दिंडोरी तालुक्यातील वनी येथील के आर टी हायस्कूल वनी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात विद्यालय वणी येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक आर डी गायकवाड यांनी केले. आपल्या प्रास्ताविकातून संविधानाचे महत्त्व विशद करून आलेल्या सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांचे स्वागत केले. यावेळी राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण शालेय समितीचे अध्यक्ष संपतराव घडवजे यांच्या हस्ते करण्यात आले, तर ध्वजपूजन बाळासाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आले. स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजपूजन किसनरावजी मोरे, ॲडव्होकेट विलासराव निरगुडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी ग्रामपालिका सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलासराव कड, ग्रामपंचायत सदस्य राकेश थोरात, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, राजभाऊ गोतरणे, अमोल चोथवे, प्रवीण बोरा, महिला ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला धूम, अनिता बागुल, वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, सर्व स्कूल स्कूल कमिटी सदस्य व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक एस ए ढोकरे, पर्यवेक्षिका एस एस आडके यां सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या सांस्कृतिक समितीचे प्रमुख एस एल कड, एस के जाधव यांनी केले. Girna varta news साठी प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.